बहिणींनो थोडा उशीर झाला त्यामुळे आज पंधराशे रुपये आणि लगेच अठ्ठावीसशे तीस रुपये मिळणार फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत अठ्ठावीसशे तीस रुपये देखील मिळणार आणि आठ दिवसाच्या आत एकवीसशे रुपयाचा मार्चचा हप्ताही मिळणार अर्थसंकल्पात मोठं गिफ्ट जाहीर मुख्यमंत्र्यांनी बटन दाबलं सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो आताच दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत माझ्या सर्व बहिणींना लाभ मिळणार गाडी असो किंवा उत्पन्न जास्त असो अशा महिलांसाठी खुशखबर आली आहे काल फक्त सहा जिल्ह्यात मेसेजेस आलेले आहेत आज सहा जिल्ह्यात येणार आहेत पैसे वाटपाचा कार्यक्रम निरंतर चार दिवस चालणार आहे माहिती आदिती ताईम दिली चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना महिला, महिला गरीब असो किंवा श्रीमंत असो लाडक्या बहिणींना आज तीन मॅसेज येणार पंधराशे रुपये जमा झाल्याचा एक मेसेज आणि लगेच अठ्ठावीसशे तीस रुपये जमा झाल्याचा दुसरा मेसेज येणार आणि साडीचं गिफ्ट वाटपसाठी तिसरा मेसेज येणार महिला झाल्या खुश बहीण गरीब असो किंवा श्रीमंत असो ती बहीणच असते आणि नक्कीच ती लाडकी बहीण असते म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना ला, एक दिलासा दिला एक आनंदाची बातमी दिली आता बहिणींना उशीर झाल्यामुळे आज पंधराशे रुपयाचा मेसेज आणि लगेच अठ्ठावीसशे तीस रुपयाचा मेसेज येणार या अठ्ठावीसशे तीस ची यादी वेगळी आहे या यादीत नंबर लावण्यासाठी एक छोटस काम तुम्हाला करायचं आहे तीस सेकंदात पाहून घ्या लाडक्या बहिणींला आज सकाळपासूनच वाटप सुरू झालेलं ला वाट ला ला आहे लाडक्या बहिणीला सहा जिल्ह्यात आज सकाळपासूनच वाटप सुरू झालं आहे बहिणींला मेसेजेस आलेले आहेत त्या मोबाईल फोनमध्ये त्या मॅसेज आले आहेत त्यांचे जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंट डी डीबीटी टी या नावाने हे पैसे आले तीन हजार रुपये आले फेब्रुवारीच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे अर्जंट दोन मेसेज आज येणार आहे आदेश दिलेले आहेत ज्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्या माता भगिनींसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे त्यांनी जर हे काम केलं तर त्यांचा देखील मोठा फायदा होणार आहे फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत अठ्ठावीसशे तीस रुपये तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत जमा होणार आहेत याची यादी तयार आहे या यादीत नंबर लावण्यासाठी एक काम करून घ्या यासोबत राज्यातील चोवीस लाख महिलांना ला साडी मिळणार आहे साडीची यादी कुठे बघायची कुठे साडी मिळणार संपूर्ण सगळे नियम व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत लाडक्या बहिणींसाठी आज तीन खुशखबर आलेल्या आहेत वाट पाहून दमलेल्या माता भगिनींला सरकारने दोन गिफ्ट देण्याचं ठरवलंय ज्यामध्ये अठ्ठावीसशे तीस रुपये त्या ठिकाणी मिळतील आणि एक साडी मिळणार आहे याच्या दोन याद्या वेगळ्या आहेत यादीत नंबर लावण्यासाठी एक छोटस काम करा यासोबत ज्या माता भगिनीकडे चार वाहन आहेत श्रीमंत माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी देखील सरकारने गुड न्यूज दिलेल्या आहे त्यांनी जर एक काम केलं तर त्यांचा मोठा फायदा होईल आता फक्त बहिणींना एक चूक करू नका एक चूक जर केली तर तुमचा हप्ता होईल कायमचा बंद ती कोणती चूक आहे ती, ती व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच सांगण्यात येणार आहे ही चूक जर केली तर साडे सोळा लाख महिला जशा अपात्र झाल्या तशा तुम्ही अपात्र व्हाल आता चार चाकी असणाऱ्या बहिणी अपात्र असणाऱ्या बहिणी उत्पन्न जास्त असणाऱ्या बहिणी त्यांच्यासाठी खुशखबर दिली आदितीताई म्हणाल्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत त्याच्यामुळे जा ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जाता आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाहीये रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत बातम्या खोट्या आहेत आम्ही कोणाचेही पैसे मागे घेणार नाही स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवा भाऊ यांनी देखील या गोष्टींच खंडन करत बहिणींना खुश खबर दिली कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही परत मागणार नाही जे नियमाच्या बाहेर फायदा घेत आहेत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल त्याची सुरुवात आज कोणत्या सहा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे आणि कोणत्या बारा बँकाला प्राधान्य दिले आहे आणि कोणती ती चूक आहे जी तुम्ही केली तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो लक्षपूर्वक पात्रा चार वाहन आणि उत्पन्न जास्त अशा बहिणींना गुड न्यूज आहे काय त्यांनी काम केलं तर त्यांचे फायदा होऊ शकतो लक्षपूर्वक त्या ठिकाणी पात्रा तुमचा जिल्हा आज आहे उद्या आहे का परवा आहे लक्षपूर्वक पात्रा सर्वात आधी आपण आजचे सहा जिल्हे कोणते आहेत ते जाणून घेऊयात अठ्ठावीसशे तीस रुपयाची यादी कोणती आहे साडीची यादी कोणती आहे चारचाकी वाहन असेल आणि उत्पन्न जास्त असेल तर त्या बहिणींसाठी काय गुड न्यूज केल्याने त्यांना फायदा होणार आहे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पात्रा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ठाऊक आहे की सहा प्रशासकीय विभाग आहेत सहा प्रशासकीय विभागानुसार आता वाटप होणार आहे काल नाशिकमध्ये जवळपास एक लाख सत्तर हजार महिला ज्या आहेत तर त्या यादी बाहेर गेल्या आहेत पुण्यामध्ये एकाहत्तर हजार पाचशे बहिणी यादी बाहेर गेलेल्या आहेत अशी न्यूज आलेली आहे पण आता त्या बहिणींनी घाबरून जायचं नाही आहेत तुम्ही पुण्यातून किंवा नाशिकमधून कुठून व्हिडिओ पाहतात कमेंट करा कारण की पुणे विभागामध्ये लक्षपूर्वक आहे का पुणे विभागामध्ये जे जिल्हे निवडले गेले आहेत पहा पुणे विभागात कोल्हापूर पुणे सातारा सांगली सोलापूर या जिल्ह्यांपैकी आज सांगलीला प्राधान्य देण्यात आलेलं आहे सांगली जिल्ह्यामध्ये आज सगळ्यात आधी वाटप होणार आहे यानंतरच्या जिल्ह्यांना वेटिंग करावं लागेल पुण्यामधून एकाहत्तर हजार बहिणी बाहेर गेल्यात आता हे न्यूजचा विषय माहिती घेण्यासाठी तुम्ही पुण्यातून पाहताय का कमेंट करा दुसरा विभाग आहे नाशिक विभाग नाशिक विभागामध्ये कोणते जिल्हा असणार नाशिकमध्ये अशी न्यूज आली की एक लाख ऐंशी हजार बहिणी बाहेर गेल्यात तुम्ही घाबरून जाऊ नका फक्त येत चूक करायची नाहीये ज्यांच्याकडे चारचाकी आहे ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांनीही टेन्शन घेऊ नका त्यांनी एक काम केलं तर त्यांचाही मोठा फायदा होणार आहे पहा आता नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे येतात ज्यामध्ये नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहिल्यानगर तर यामध्ये अहिल्यानगर त्या ठिकाणी झालेलं आहे ज्यामध्ये आज धुळे जिल्ह्याचा नंबर येणार आहे धुळे जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप करण्यात येणार आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने धुळे जिल्हा हा छोटासा आहे त्यामुळे याची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे पण यानंतरचे जे जिल्हे असतील ज्यामध्ये धुळे त्या धुळेचा ज्या नंबर आहे त्यानंतर नाशिक असेल नंदु नंदुरबार आहे अहिल्यानगर आहे जळगाव आहे तर यांना थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा चारचाकी वाहन आणि अडीच लाख रुपयाच्या वर उत्पन्न असेल तर मो एक काम केल्याने तुमचा मोठा फायदा होणार आहे पुढची गोष्ट अशी आहे की हेच चूक करू नका ती चूक केली तर हप्ता होईल बंद साडी कॉलला मिळणार अठ्ठावीसशे तीस कॉलला मिळणार आता पुढचा जो विभाग आहे बघा नागपूर विभाग नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात ज्यामध्ये नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदिया चंद्रपूर तर या जिल्ह्यांपैकी आज भंडारा जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे भंडारा जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत उर्वरित पाच जिल्ह्याला मात्र वाट पाहावी लागणार आहे फक्त एक चूक करू नका साडी आणि अठ्ठावीसशे तीस मिळण्यासाठी काय पात्रता आहे आणि साडी कोणला मिळणार आहे लक्षपूर्वक पात्रा कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होतील आता कोकण विभाग आहे बघा कोकण विभागामध्ये सात जिल्हे येतात ज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे मोठे जिल्हे आहेत लोकसंख्येच्या दृष्टीने जसं मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा ठाणे जिल्हा पालघर सिंधुदुर्ग रायगड आणि रत्नागिरी जिल्हा तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे लक्षात घ्या आज दुपारपासून किंवा सकाळपासूनच मॅसेज त्या ठिकाणी सुरू झालेला आहे ही प्रोसेस रात्रभर दिवस रहिज रात्र ही प्रोसेस त्या ठिकाणी चालणार आहे कोकण विभागामध्ये सिंधुदुर्गाचा होणार आहे आणि फक्त एक चूक करू नका अठ्ठावीसशे तीस आणि चारचाकी वाहन असल्यास आणि अडीच लाखाच्यावर उत्पन्न असल्यास काय छोटंसं काम केलं फायदा होणार आहे ते पहा आता पहा छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद यामध्ये येतात आठ ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर परभणी हिंगोली नांदेड लातूर बीड जालना धाराशिव तर यामध्ये आज जालना जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे उर्वरित सात जिल्हे आहेत तर ज्यांना वाट पाहावी लागणार आहे शेवटचा विभाग शेवटचा विभाग पाहण्याआधी चाकी आणि अडीच लाखाच्यावर उत्पन्न असेल काय करायचं आहे एक छोटासा गोष्ट केल्यावर फायदा होईल अडीच लाखाच्यावर उत्पन्न असेल तर काय करायचं अठ्ठावीसशे तीस आणि साडी कोणला मिळणार पुढची गोष्ट आहे बघा यवतमाळ बुलढाणा अमरावती अकोला हे जे जिल्हे आहेत अमरावती विभागातील तर यामध्ये बुलढाण्याला प्राधान्य देण्यात आले आहे बाकीच्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अठ्ठावीसशे तीस कोणला येतील साडी कोणला मिळणार आहे कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कारण की चारचाकी वाहन असेल आणि जर तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुम्ही नेमकं काय करायचं की ज्यामुळे तुमचा फायदा होणार आहे सरकार म्हटलंय की बहीण ला श्रीमंत असो गरीब असो बहीण ती बहीणच असते आणि आमची बहीण ही लाडकीच असते आणि म्हणून ती लाडकी बहीण असते म्हणून सरकारने त्यांना ओवाळणी देण्याचं ठरवलंय त्यांनी एक काम करायचं आहे ज्या बहिणींकडे ज्या निकषात बसत नाहीयेत ज्या बहिणी अशा असणार आहे की ज्या नियमात बसत नाही ज्यांचं म्हणजे उत्पन्न जास्त आहे चारचाकी वाहन आहे काही असू द्या त्यांनी काय करायचं आहे छोटस काम करायचं आहे त्यांनी काम काय करायचं एक अर्ज करायचा आहे महिला बाल विकास की आमचा जो लाभ आहे तो बंद करा तो लाभ बंद केल्याने काय होईल की तुमचे जे आधीचे पैसे जे आलेले असणार ते अजिबात सरकार घेणार नाही सरकार म्हणते आम्ही बहिणींना दिलेली ओवाळणी कधीही मागे घेत नाही तर त्यानुसार सरकार तुमची ओवाळणी अजिबात मागे घेणार नाही त्यामुळे तुमचे ओवाळणे तुमच्यापाशीच राहील तुमच्या ओवाळणीला अजिबात हात लागणार नाही फक्त तुम्हाला जे आहे की तो फ अर्ज जो आहे तो अर्ज देऊन टाकायचा आहे अर्ज महिला बाल विकास विभागाला तुम्ही देऊ शकता तुमचं स्थानिक बालविकास विभाग असेल जिल्ह्याचा असेल तालुक्याचा असेल गावात तिथे जाऊन तुम्ही तो अर्ज देऊन टाका की आमचा लाभ जो आहे तो बंद करून टाका सरकार कुठलीही विचारपूस करत नाही तुमचा लाभ फक्त बंद होईल पण तुमच्या आधीचे हप्ते अजिबात मागे घेतले जाणार नाही तर हा मोठा फायदा माता भगिनींच्यासाठी सरकारने दिलेला आहे दुसरी गोष्ट अठ्ठावीसशे तीस आणि साडीचं जर बघायला गेलं तर अठ्ठावीसशे तीस आहे आहेत यामधले दोन हजार रुपये हा पी एम किसानचा हप्ता ज्याचं वाटप चोवीस तारखेपासून म्हणजेच त्या ठिकाणी होणार आहे आणि ज्या जे सुरू देखील झालेलं आहे तर त्याचे दोन हजार रुपये तुम्हाला मिळतील आणि आठशे तीस रुपये हे गॅस सिलेंडरचे आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या माता भगिनींच्या नावावर गॅस सिलेंडर आहे तर त्यांना प्रत्येक गॅस सिलेंडरचे असे वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहे आता तुमच्या जिल्ह्यात जो रेट असेल आठशे असेल आठशे तीस असेल तर त्यामुळे हे पैसे येऊन जातील अठ्ठेचाळीस तासाचे पैसे येऊन जातात दुसरी गोष्ट साडी साडी अशा माता भगिनीला मिळणार आहे की ज्यांच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे चोवीस लाख माता वगिनींची निवड याच्यामध्ये झालेली आहे आता तुम्हाला रेशन दुकानावर जाऊन याची चौकशी करायची आहे एक रेशन एक साडी योजना अशी त्या ठिकाणी योजना नवीन आणलेली आहे आणि याची सुरुवात देखील झालेली आहे तुम्ही तुमच्या अंत्योदय रेशन कार्ड असेल तर तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये जाऊन विचारू शकता तुम्हाला जर ही साडी लागत असेल तर याचा जी आर देखील आलेला आहे जी आर जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा कारण की पैसे आता येणार आहेत आणि चारचाकी वाहन उत्पन्न जास्त असणाऱ्या महिलाला देखील गुड न्यूज आलेली आहे ती देखील तुम्हाला सांगण्यात आलेली आहे नक्कीच तुम्ही त्यामुळे आनंदी झाला असेल तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करा चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा